कांदा निर्यात बंदी उठली की उठली नाही, शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला की सुटला नाही, अमित शहांसमोर प्रश्न मांडला की मांडला नाही, अशा अनेक प्रश्नासंदर्भात आमदार राम शिंदेंनी पुन्हा खासदार सुजय विखेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. लोकसभा निवडणूक अगदी तोंडासमोर आली तरी या दोघांमधला वाद शमत नाही. अजूनही मी लोकसभेसाठी तिकिटाच्या शर्यतीत आहे असा थेट दावा करणाऱ्या राम शिंदेंमुळे भाजपचे नुकसान होणार का, हा प्रश्न भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांना पडलाय. भाजपच्या संभाव्य उमेदवारीची पहिली यादी एक मार्चला प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे याच आठवड्यात महाविकास आघाडीचे उमेदवारही घोषित होतील. मात्र तत्पूर्वी नगर जिल्ह्यातील मीडिया मात्र शांत झालेला दिसतोय. भाजपकडून विखे की शिंदे तसेच महाविकास आघाडीकडून लंके की अन्य कोणी या प्रश्नाच्या उत्तरापूर्वी जिल्ह्यात सन्नाटा पसरला आहे. नेमकं काय होऊ शकतं याबाबतचा नगरीपंचचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर दक्षिणच्या लोकसभेसाठी विद्यमान खासदार सुजय विखेंसमोर आतापर्यंत अनेक नावे आली. शंकरराव गडाख, रोहित पवार, सुप्रिया सुळेंपासून थेट राणीताई लंके आणि घनश्याम शेलारही स्पर्धेत आले. अनेक विश्लेषकांनी आपापल्या परीने या सर्व घडामोडींचे विश्लेषण केले. दिवस बदलले तसे विखेसमोरचे उमेदवारही बदलले आणि वातावरणही बदलले. त्यानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली, विखेंनाच तिकीट मिळेल की भाजप भाकरी फिरवील या मुद्द्याची. विखेंचे पक्षातील कट्टर विरोधक राम शिंदे यांनी अनेकदा आपणही तिकिटांच्या स्पर्धेत असल्याचे प्रसारमाध्यमांसमोर सांगितले होते. भाजपात नक्कीच अलबेल नाही हे कायम दिसले होते. मात्र राम शिंदेंनी दोन दिवसापूर्वी अमित शहा व विखे पिता पुत्रांची भेट या मुद्द्यावरून पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली. गृहमंत्री अमित शहा आणि विखे पिता पुत्रांची भेट ही कांदा निर्यात बंदीच्या प्रश्नाबाबत होती की तिकिटासाठी, हाच त्यांच्या बाईटचा सूर होता. कांदा प्रश्नावर विखेंना थेट कोंडीत पकडण्याचा प्रयत्न आमदार राम शिंदेंनी केला. बघा शिंदे नेमकं काय म्हणाले.
मला काय वाटतं यापेक्षा शेवटी ते अमितभाई शहा देशाचे गृहमंत्री यांना भेटले, त्यांच्यात काय चर्चा झाली हे मला माहीत नाही. पण मी मीडियाच्या माध्यमातून कांद्याचा निर्यात बंदी उठवली असं ऐकलं, पण प्रत्यक्षात मात्र निर्यात बंदी उठली नाही अशी मी सकाळी बातम्या पाहिल्या. मला असं वाटतं की एकूणच निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली का नाही झाली याबाबत अनेक लोक चर्चा करतात, ती शंका होती. त्यामुळं माझं मत असं आहे की निर्यात बंदीवर उठवण्यावरती चर्चा झाली का नाही झाली ही शंका निर्माण झाली. नेमक्या कोणत्या प्रश्नावरती चर्चा झाली आणि आठ दिवसात दोनदा कोणता प्रश्न होता की त्याच्यावरती कांदा प्रश्नावर चर्चा झाली. मग कांदा प्रश्नावर जर चर्चा झाली असेल, देशाचे गृहमंत्री आहेत, तर त्यांनी उठवली असं सांगितलं आणि प्रत्यक्षात उठली नाही.
भाजपचे धक्कातंत्र पाहिले तरी सुजय विखेंचे तिकीट फिक्स समजले जाते. केलेली कामे, सातही तालुक्यात असलेला जनसंपर्क, निवडणूक लढवण्यासाठीची यंत्रणा, पैसा या सर्वच बाबतीत सुजय विखे राम शिंदेंपेक्षा वरचढ आहेत. त्यामुळे शिंदे काहीही म्हटले तरी विखेंनाच तिकीट मिळेल अशी शक्यता जास्त वाटते. दुसरीकडे विखेंविरोधातही आतापर्यंत अनेक नावे चर्चेत आली. आता मात्र निलेश लंके किंवा राणीताई लंके शरद पवार गटात जाऊन विखेंविरोधात शड्डू ठोकतील हे जवळपास निश्चितच झाले. मात्र अजित पवार शेवटच्या क्षणाला फासे टाकतील, लंकेंना शांत करतील का यावर सगळे गणिते अवलंबून असतील. या दोन प्रमुख प्रतिस्पर्धीखेरीज घनश्याम शेलार व ठाकरे गटाचे शंकरराव गडाख यांची नावेही अचानक समोर येऊ शकतात. शेलार बी आर एस की महाविकास आघाडी हे मात्र काही दिवसातच समजेल. मात्र लढत तिरंगी झाल्यास विखेंच्या विजयाची शक्यता वाढते. त्यामुळे शरद पवार साहेब कसे फासे टाकतात व कोण उमेदवार देतात हे येत्या आठ दिवसातच कळेल. तोपर्यंत जिल्ह्यात महायुती व महाविकास आघाडी या दोन्हीकडे स्मशान शांतता पसरली आहे. मात्र ही वादळापूर्वीची शांतता आहे हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.